shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा एकवीस ऑगस्ट म्हणजेच गुरुवारी आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योग सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होईल तर उत्तरार्ध बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच याच दिवशी श्रावणातील शेवटच्या गुरुवारी मासिक शिवरात्रीचे व्रत देखील केले जाणार आहे. गुरुवारी pushyanakshatra आलं तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा योग सर्व कार्यासाठी शुभ समजला जातो. या योगावर सोने खरेदी केले असता त्यात वृद्धी होते. अशुभतेपासून वाचण्यासाठी गुरुपुष्यामृत योग श्रेष्ठ आहे. pushyanakshatra सर्व प्रकारच्या कार्यासाठी अत्यंत शुभ मानले गेले आहे. पुष्याचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे. त्याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख, संपदा देणारा. pushyanakshatra अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजेच मंगलदायी किंवा मांगलिक तारा असे म्हणतात. गुरुपुष्यामृत योगामध्ये माता लक्ष्मीच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच आपल्याला या पूजेसोबत लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं. असं केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होते. पैशासंबंधित काही समस्या असतील तर गुरुपुष्यामृत योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी. गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा करायची आहे. अक्षय तृतीयेप्रमाणे हा दिवस शुभ मानला जातो. या योगात तुम्ही जे काही काम करता ते यशस्वी होते, कुटुंबाची प्रगती होते. गुरुपुष्यामृत योगासोबतच अमृतसिद्ध योग आणि सर्वार्थ सिद्ध योग देखील या दिवशी तयार होत आहेत. आणि या योगांमध्ये जे पण आपण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. पुष्य नक्षत्राला नक्षत्रांमध्ये श्रेष्ठ मानले गेले आहे. तर गुरुवार हा बृहस्पती या शुभ ग्रहाचा वार असल्यामुळे ज्ञान, संपत्ती आणि समृद्धीचा कारक मानला जातो. पुष्य नक्षत्राचे स्वामी शनिदेव असून त्याची देवता बृहस्पती आहे. गुरुवारचा संबंध भगवान विष्णू आणि बृहस्पती या दोघांशी असल्यामुळे या दिवशी केलेले कोणतेही उपाय किंवा सेवा अतिशय प्रभावी मानल्या जातात. शास्त्रानुसार लक्ष्मी देवीचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यामुळे संपत्ती, सौख्य, समृद्धी आणि यशासाठी हा काळ अत्यंत अनुकूल मानला जातो. आणि म्हणूनच गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला काही नाही केलं तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करायचा. हा झाडाला स्पर्श केल्यामुळे आपलं जे नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला प्राप्त तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. तर त्या कोणत्या झाडाला स्पर्श करायचा, कोणत्या वेळेत स्पर्श करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचं, महादेवांचं आणि गणपती बाप्पांचं तसेच देवगुरु बृहस्पतीचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यात आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी, महादेवांची तसेच गणपती बाप्पा आणि कुबेर देवांची पूजाही करायची आहे, कारण लक्ष्मी आणि लक्ष्मीपती धन प्राप्तीचा आशीर्वाद देणारे आहेत, तर महादेव हे संकटनाशक आहेत, तर गणपती बाप्पा हे बुद्धिमत्ताचे देवता आहेत. लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा आपल्याला योग्य प्रकारे उपयोग झाला पाहिजे, तिचं संरक्षण झालं पाहिजे. यामुळेच या सर्व देवी देवतांची पूजा करण्याला महत्त्व आहे. तसेच श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तमचं पठण करून पंचोपचार पूजा करावी. कलशस्थापना केल्यास घरात धनधान्य वृद्धी व लक्ष्मी प्राप्ती होते. देवपूजा करून झाल्यानंतर आपण लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर साखरही टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे. हळदीला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध आणि चिमूटभर काळे तीळ सुद्धा त्या तांब्याच्या कळशामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा सुद्धा तयार करायचा. एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये दोन वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. त्याचबरोबर या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकू शकतात किंवा अगदी तुम्ही शुद्ध गाईचं तूप सुद्धा टाकू शकतात. त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षदा, फुलं घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा तांदूळ ठेवा, त्या तुम्हाला वर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. पिंपळ वृक्षाला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर जे जल आपण घेऊन गेलेले आहेत ते पिंपळ वृक्षांच्या मुळांना अर्पण करायचे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या करून घ्यायच्या. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर पिंपळ वृक्षाला आपल्याला आपल्या उजव्या हाताने स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण हिंदू धर्मात पिंपळाचे झाड खूप पवित्र मानले जाते. पिंपळाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच त्रिदेवन यांचा निवासस्थान असल्याचे म्हटले जाते. एखाद्यावर शनिदेवाची नाराजी असेल तर पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्याखाली दिवा लावून ते शांत केले जाऊ शकता. धार्मिक मान्यतानुसार पिंपळाचे झाड भगवान विष्णूचे दुसरे रूप मानण्यात आले आहे. या झाडाला श्रेष्ठ देव वृक्ष असे नाव देखील मिळाले आहे. पद्मपुराणात असे सांगितले आहे की जी लोक पिंपळाच्या झाडाला नमन करतात आणि त्याची प्रदक्षिणा करतात त्यांना खूप दीर्घायुष्य मिळते. तसेच पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केल्याने या जगात केलेली सर्व पापं नष्ट होतात आणि मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्ती होते. भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी, भगवान शंकर झाडाच्या खोडात आणि ब्रह्माजी कपाळावर वास करतात. अशा स्थितीत जी लोक पिंपळ झाड लावतात आणि त्याचे रक्षण करतात, यासोबतच श्रद्धेने आणि शुद्ध हृदयाने पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून त्याची पूजा करतात, त्या भक्तांना धन, स्वर्ग, मोक्ष प्राप्त होते. तसेच त्यांची सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. आणि म्हणूनच गुरुपुष्यामृत योगामध्ये पिंपळाच्या झाडाच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. पिंपळाच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या पूर्वजांचं आणि शनिदेवाचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छा आहे पिंपळ वृक्षाला आपला उजवा हात स्पर्श करून बोलायचं. तुमची जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, धनप्राप्ती, नोकरी प्राप्ती किंवा इतरही इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.